रामकृष्ण हरी मंडळी, बघा आता दावते तुम्हाला. काल आपण आपल्या गाया नवीन आणलेल्या आहेत, त्यांना दाव मोरख्या अजून बोरखड्या आणलेल्या आहेत. बघा हा बघा, अशा निबार जाड बोरकडे आणल्या तर. आणि हे दावा आणलंय समजाच गायांना, गायांचे दावे जरा काय कायचे खराब झाले तर असून द्यावं लागतं ते एक्स्ट्रा घरामध्ये. आणि काय त्यांना नवीन मोरख्या आणल्या तर. असलं सुताचं दावं वापरायचं. सुताचं दावं वापरलं ना इकडं असं निबार म्हणजे तुटत नाही काय नाही, आणि बऱ्याच दिवस जातं बरं का हे सुताचं दावं. असलं दावं वापरायचं.
इकडे बघा बरं.
चला आता दावते तुम्हाला. चारा बिरा टाकून झाले समजा. आता जायचे मका आणायला रानामध्ये. बघा
तिकडे आता बसू ना. हा.
बघा आपल्या अंतुले बसलेत असे. चगा चालले आता. रस्ता बऱ्यापैकी वाळला आहे बरं का, आता चांगला झालाय थोडाफार रस्ता. खायला आणायचा चारा. इकडं आपला ऊस या. रस्ता वार सांडलाय आता जरा कालच्या धरून दुपारपासून नाही, त्याच्यामुळे रस्ता बिस्ता बरं झालाय. मका आणायची, ऊस आणायचा या रानात काय शिरता येणार, लय ओलं झालंय त्याच्यामुळे. गाडा गाडी लावली इथं.
खोराक आणलाय खोराक, नाद करायचं नाही स्टॉपचा.
खुराक खाली करायचा चालू आहे बघा.
आता काय पाच चॅनल आहे आपला, बरोबर का?
बघा निम्म्या धारा झाल्या बरं का. हिडीव काढाय पा काय रानात बी वेळच नाही भेटला. हा बघा निम्म्या अर्ध्या काय झाल्यात, निम्म्या अर्ध्या चालू आहेत. अजून बऱ्याच राहिल्या जर काही काढल्या, बाकीच्या सोडून बांधल्या. एकाने पनवायचं आणि एकाने काढायच्या. हा बघा बघा दिवस किती इथं. पावणे सहा वाजल्या. सकाळी बी लवकर काढावं लागतात आपल्याला, त्याच्यामुळे मग संध्याकाळी आपण लवकरच बसतो तर उरकत नाहीत. मग लय उशीर झाल्यावर ताप होतो आपल्याला, त्याच्यामुळं पटापटा लवकरच घ्यायच्या अशा काढून.